कंट्रोल या शब्दाचा अर्थ कोण सांगेल? हा, कंट्रोल कंट्रोल हा सांग.
अं, तिथून आपण सगळं म्हणजे कंट्रोल करू शकतो की ह्याच्यात हे करायचं ते.
हा. हा, तू सांग बेटा.
ताब्यात घेणे.
अं, बरोबर.
आणखी एखादा शब्द छोटा.
कंट्रोल, हा.
कंट्रोलला काय शब्द असू शकतो?
त्याला थांबवणे.
हा हा नियंत्रण म्हणजे बस, म्हणजे ॲक्च्युली काय की करेक्ट लाईनवरच होते ते.
नियंत्रण. नियंत्रण. हा हा,
ठीक आहे.
पण वायरिंग आहे, थोडं मागे
कळलं त्यांना पण.
तर हा तर हा हा तर हा आहे
थोडं मागे सरका, थोडं वायरिंग
थोडं मागे आहे बाळा, थोडं
आपलं, ही आहे आपली
थोडं मागे.
बाहेर.
कंट्रोल रूम म्हणजे नियंत्रण कक्ष.
त्या लाल पट्टीकडे थोडं.
तर जे आता तिथलं जे ट्रान्समिशन चालतंय ना, तिथलं जे प्रसारण चालतंय, ते जे तिथे बसलेले व्यक्ती आहेत ना, त्यांना आपण म्हणतो अनाऊन्सर, उद्घोषक. ठीक आहे. नाही कळलं तरी असू दे, पण तिथे जे बोलणारी व्यक्ती आहे ती जे बोलते, जे तिथला कार्यक्रम प्ले करते, वाजवते, ठीक आहे, तर ते इथनं कंट्रोल होतं. तर सध्या आपण कुठे आहोत? शहराचं नाव परभणी.
परभणी.
ठीक आहे. तर इथे आपले परभणीचे कार्यक्रम जातात, मुंबईचे कार्यक्रम जातात, दिल्लीचे कार्यक्रम जातात, औरंगाबादचे कार्यक्रम जातात, पुण्याचे कार्यक्रम जातात. ठीक आहे. तर इथे जो बसणारा माणूस आहे ना, तो कंट्रोल करतो मग की कोणता कार्यक्रम द्यायचा, पुण्याचा द्यायचा, मुंबईचा द्यायचा, परभणीचा द्यायचा की औरंगाबादचा द्यायचा. आलं लक्षात? कोणती रूम आहे ही?
Control.
Control room. आणि कंट्रोल म्हणजे
नियंत्रण कक्ष.
हा.
हा, चला. <laughs>